श्री स्वामी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप स्वागत आहे. आजचा दिवस तुम्हा सगळ्यांना आनंदात जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्र उत्सवाला सुरुवात झालेली आहे. या नवरात्र उत्सवात नऊ दिवस देवींच्या नऊ रूपाची पूजा केली जाते. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत शुभ मानले जातात. या नवरात्रीचा तिसरा दिवस म्हणजे तिसरी माळ. हा तिसरा दिवस देवी चंद्रघंटा देवीला समर्पित आहे. या देवीच्या कपाळावर अर्धचंद्रघंटा आकाराची घंटा असल्यामुळे चंद्रघंटा असे नाव प्राप्त झाले आहे. देवीचे रूप अत्यंत तेजस्वी असून दहा भुजामध्ये विविध शस्त्रशास्त्रे आहेत. भक्तांच्या संकटाचा नाश करून त्यांना भयमुक्त करण्याची शक्ती या देवीमध्ये आहे. चंद्रघंटा देवीमुळे व्यक्तीचे मानसिक स्थैर्य मिळते. घरातील कलह, नकारात्मक ऊर्जा दूर होऊन कुटुंबात आनंदाचे सकारात्मक वातावरण निर्माण होते. जेव्हा भक्तिभावाने जेव्हा भक्त भक्तिभावाने पूजन करतात तेव्हा देवी त्यांना शौर्य, धैर्य, निर्भयता प्रदान करतात. तसेच या दिवशीचा रंग असणार आहे निळा, नैवेद्य असणार आहे दूध किंवा खीर. तसेच या दिवशीची माळ असणार आहे निळी फुले किंवा गोकर्णीची फुले. मंत्र असणार आहे ओम देवी चंद्रघंटाये नमः. तसेच नवरात्रीच्या दिवसाला या नऊ दिवसाला अनन्यसाधारण महत्त्व आहे. त्यामुळे प्रत्येक दिवशी करण्यासाठी आपल्या शास्त्रामध्ये विविध उपाय सांगितले जातात. आज व्हिडिओमध्ये मी तुम्हाला अत्यंत प्रभावी असा उपाय सांगणार आहे. आज बुधवार, नवरात्रीच्या या तिसरा दिवस, तिसऱ्या माळेला आपल्याला दोन विड्यांच्या पानाचा अत्यंत प्रभावी असा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने जीवनातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी, संकटे दूर होऊन मनातील इच्छा पूर्ण होतील. घरातील दारिद्र्य निघून अखंड लक्ष्मी नांदेल असा हा दोन विड्यांच्या पानांचा उपाय आपल्याला करायचा आहे. आता हा उपाय कधी करायचा आहे याबद्दल सर्व माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरात कधीही करू शकता. हा उपाय तुम्ही घट असो किंवा नसो तरीही प्रत्येकाने आवर्जून करायचा आहे, कारण आपल्या सर्वांच्या घरी कुलदेवी सूक्ष्म स्वरूपात वास करत असते. नवरात्रीचे नऊ दिवस अत्यंत महत्त्वाचे असतात, त्यामुळे या नऊ दिवसात सकारात्मक गोष्टी सक्रिय असतात. म्हणून या नऊ दिवसात आपण काही उपाय केले तर ते प्रभावी ठरत असतात. म्हणून प्रत्येकाने हा उपाय आपल्याला क करायचा आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये विड्यांच्या पानांना खूप महत्त्व दिले जाते. या विड्यांच्या पानांना नागवेलीचे पाने पण म्हटले जातात. वास्तुशास्त्रानुसार विड्याच्या पानांचे असे काही उपाय सांगितले जातात जे आपण केले तर आपल्या जीवनातील सर्व अडचणी दूर होतील. पानामध्ये अनेक देवी देवतांचा वास असतो. या पानामध्ये देठात लक्ष्मीचा सहवास असतो.
उजव्या भा उजव्या भागात ब्रह्मदेवाचा वास असतो, तर मधल्या भागात सरस्वती देवीचा वास असतो. या पानांच्या डाव्या बाजूस पार्वती माता यांचा वास आहे आणि पानांच्या लहान देठामध्ये महाविष्णूचा वास असतो आणि मागील बाजूस चंद्रदेवी देवी देवतांचा वास असतो. या पानांच्या सर्व कोपऱ्यामध्ये परमेश्वराचा वास असतो. या पानांच्या देठामध्ये अहंकार देवता आणि दारिद्र्य लक्ष्मी राहत असते. म्हणून जेव्हा आपण पान सेवन करतो तेव्हा ते देठ काढून टाकतो. त्यांच्या घरात पैसा टिकत नाही. अशा सर्वांनीच हा उपाय करायचा आहे. उपाय खूप सोपा आहे आणि पण प्रभावी आहे. यासाठी आपल्याला दोन विड्यांची पाने लागणार आहेत. खराब झालेली पाने घ्यायची नाहीत. सर्वप्रथम ही पाने धुवून स्वच्छ पुसून घ्यायची आहेत. त्यानंतर एक त्यानंतर एका वाटीमध्ये कुंकू घेऊन कुंकामध्ये पाणी घालून गंध तयार करायचा आहे आणि त्या विड्यांच्या पानावरती काडीने किंवा हाताने ह्रीम असा देवीचा बीजमंत्र लिहायचा आहे. दोन्ही पानावरती हाच मंत्र लिहायचा आहे. त्यानंतर ही पाने उजव्या हातामध्ये घ्यायची आहेत आणि त्यानंतर एकवीस वेळा ओम देवी चंद्रघंटाय नमः हा मंत्र म्हणायचा आहे. एकवीस वेळा हा मंत्र म्हणून झाल्यानंतर त्या ही पाने घटस्थापना केली असेल तर तिथे ठेवायची नाहीत किंवा मग अखंड दिवा असेल तेथे ठेवले तरी चालतील आणि अखंड दिवाही नसेल तर तुम्ही ही पाने आपल्या देवघरामध्ये कुलदेवीच्या समोर ठेवू शकता. आणि त्यानंतर ही पाने देवघरामध्ये ठेवून आपण दोन्ही हात जोडून आपली जी काही इच्छा आहे ती इच्छा बोलायची आहे. मनोभावे प्रार्थना करून देवीला सांगायची आहे की लवकरात लवकर माझ्या जीवनातील सर्व अडचणी दूर होऊ दे. त्यानंतर ही पाने नऊ दिवस तेथेच ठेवून जेव्हा आपले दसऱ्या दिवशी घट विसर्जित हो विसर्जित होतील त्यासोबतच ही पाने पण विसर्जन करायचे आहे. या पानांचे पण विसर्जन करायचे आहे. अशा प्रकारे तुम्हाला हा प्रभावी असा उपाय करायचा आहे. बघा, हा उपाय केल्याने नक्कीच तुमच्या जीवनातील संकटे दूर होतील. मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली हे नक्की कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.